जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण धुळे जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व मराठी व्याकरणवर आलेले एकूण बेचाळीस प्रश्न बघणार आहोत. हे सर्व प्र-, झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत. तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहे A Maharashtra, B Karnataka, C Orissa, D Rajasthan. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. दुसरा प्रश्न, डॅश डॅश या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतरण झाले आहे. A United Bank, B Imperial Bank, C Royal Bank, D British Bank. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इम्पेरियल बँक. तिसरा प्रश्न, सुरजागड खोन खोदकाम कोणत्या जिल्ह्यात आहे? A Gadchiroli, B Nandurbar, C Ratnagiri, D Beed. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गडचिरोली. पुढचा प्रश्न, हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? ए डायबिटीज, बी उच्च रक्तदाब, सी रेबीज, डी कॅन्सर. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रेबीज. पाचवा प्रश्न, आदिवासी कल्याणसाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वळवी यांची जन्मस्थान कोणते? A Gondur, B Sakri, C Shirpur, D Mundalwad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साक्री. सहावा प्रश्न, दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्हा तपास करण्याकरिता भारतात खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली आहे? A N I A, B N S G, C C L A, D I B.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एन आय ए. सातवा प्रश्न, रक्त व त्याचा दोषातील अभ्यास म्हणजेच काय? A haematology, B dermatology, C hepatology, D हिओलॉजी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हिमॅटोलॉजी. आठवा प्रश्न, कच्ची फळे पिकवण्यासाठी याचा उपयोग करतात. A tannin, B ethylene, C arginine, D chlorine. चला पटपट उत्तर द्यायचं आहे सगळ्यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इथिलीन. नववा प्रश्न, खालील कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? ए जिल्ह्याचे पालकमंत्री, बी जिल्हाधिकारी, C C E O, D B D O. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जिल्ह्याचे पालकमंत्री. दहावा प्रश्न, भारतीय राज्यघटना कधी स्वीकार करण्यात आली? ए सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास, बी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी एक मे एकोणावीसशे साठ, डी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. अकरावा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? A common rose, B blue fancy, C blue mormon, D common tiger. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्ल्यू मॉर्मॉन. पुढचा प्रश्न, ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? A Kerala, B Chennai, C Orissa, D Andhra Pradesh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक केरळ. तेरावा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट रोजी कोणी केली? A Bal Gangadhar Tilak, B Atmaram Pandurang, C Rajaram Mohan Roy, D Balshastri Jambhekar.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्माराम पांडुरंग. पुढचा क्वेश्चन, ए यू ही रासायनिक संज्ञा कशाची आहे? ए सोने, बी तांबे, सी चांदी, डी लोह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सोने. पंधरावा प्रश्न, होमिओपॅथीचे जनक कोण होते? A Samuel Hahnemann, B Hippocrates, C Mendeleev, D यातील कोणीही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सॅम्युअल हॅनमन. सोळावा प्रश्न, महाराष्ट्राचे औद्योगिक कीर्तनकार कोणाला म्हणतात? ए संत तुकाराम, बी संत नामदेव, सी बाबा महाराज सातारकर, डी संत एकनाथ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संत नामदेव. सतरावा प्रश्न, Let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? A Rakesh Maria, B Rajneesh Sheth, C Vishwas Nagare Patil, D Venkatesh Rao. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राकेश मारिया. अठरावा प्रश्न, आता इथून आता मराठीचे प्रश्न स्टार्ट झालेले आहे. श, श, स या वर्णांना काय म्हणतात? ए ध्वनी, बी उष्मे, सी अनुनासिक, डी कंठ्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उष्मे. एकोणावीसवा प्रश्न, तो, हा, ती, ते, हे सर्वनामाचे कोणते प्रकार आहेत? ऑप्शन आहे ए दर्शक सर्वनाम, बी प्रश्नार्थक सर्वनाम, सी सामान्य सर्वनाम, डी पुरुषवाचक सर्वनाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दर्शक सर्वनाम. पुढचा प्रश्न, केलेले उपकार जो जाणत नाही असा तो डॅश डॅश. ए कृतज्ञ, बी कृतघ्न, सी कृतद्वेष, डी कृतकार.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कृतघ्न. एकवीसवा प्रश्न, भालचंद्र नेमाडे यांनी कोसला ही कादंबरी लिहिली. यातील कोसला या शब्दाची जात ओळखा. ए विशेष नाम, बी कर्ता, सी कर्म, डी सामान्य नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विशेष नाम. बावीसवा प्रश्न, तो खेळताना पडला या वाक्याचे उद्गारार्थी वाक्याचा योग्य पर्याय निवडा. ए तो खेळताना पडला उद्गारवाचक चिन्ह, बी तो खेळला म्हणून पडला, सी अबाबा खेळताना पडला तो, डी अरे रे खेळताना पडला तो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अरे रे खेळताना पडला तो. तेवीसवा प्रश्न, गायीने गवत खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए कर्मणी, बी कर्तरी, सी सकर्मक, डी अकर्मक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मणी. चोवीसवा प्रश्न, कपाट या शब्दाचे लिंग ओळखा. ए नपुसकलिंग, बी स्त्रीलिंग, सी पुल्लिंग, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नपुसकलिंग. पंचवीसवा प्रश्न, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए मधुप, बी स्वरूप, सी केशव, डी राजीव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजीव. सव्वीसवा प्रश्न, मध गोड असते अधोरेखित शब्दाचे विशेषण ओळखा. येथे गोडला अंडरलाईन केलेला आहे. ए गुणवाचक विशेषण, बी संख्यावाचक विशेषण, सी धातुवाचक विशेषण, डी भाववाचक विशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गुणवाचक विशेषण. सत्तावीसवा प्रश्न, रमेश आंबा खात असे या वाक्याचा काळ ओळखा. ए रीती भविष्यकाळ, बी रीती भूतकाळ, सी साधा भूतकाळ, डी यापैकी कोणतेही नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रीती भूतकाळ. अठ्ठावीसवा प्रश्न, हत्ती या शब्दाचे अनेक वचन सांगा. ए हत्तीनी, बी हत्या, सी हत्ती, डी हत्तीस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हत्ती. एकोणतीसवा प्रश्न, दाट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ए विरळ, बी गच्च, सी मोकळा, डी भेद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विरळ. तीसवा प्रश्न, डोंगर पोखरून उंदीर काढणे ह्या म्हणीचा अर्थ सांगा. ए उंदराला डोंगरावर पकडणे, बी डोंगरावर उंदीर राहतो, सी कष्ट करणे, डी खूप कष्ट करूनही थोडे फळ मिळणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी खूप कष्ट करून थोडे फळ मिळणे. एकतीसवा प्रश्न, जहाज, पिस्तूल हे शब्द कोणत्या भाषेमधून आलेले आहेत? A Portuguese, B English, C तुर्की, डी अरबी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोर्तुगीज. बत्तीसवा प्रश्न, मित्रांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? ए प्रथमा, बी द्वितीया, सी चतुर्थी, डी संबोधन. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संबोधन. तेहतीसवा प्रश्न, पाठीमागून जन्मलेला याला खालीलपैकी काय म्हणतात? ए अग्रज, बी अनुज, सी अधीर, डी अस्वर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुज. चौतीसवा प्रश्न, आहारी जाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ए पूर्ण ताब्यात जाणे, बी न्याहारी करणे, सी गावाला जाणे, डी मरण पावणे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पूर्ण ताब्यात जाणे. पस्तीसवा प्रश्न, पोलिसांनी आरोपीला पळत जाऊन पकडले या वाक्यातील कर्ता कोण आहे? ए आरोपी, बी पळत, सी पकडले, डी पोलीस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोलीस. पुढचा प्रश्न, खालील शब्दसमूहात न बसणारा शब्द ओळखा. विहंग, विहग, खग, अही. ऑप्शन आहे ए खग, बी अही, सी विहंग, डी विहग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अही. पुढचा प्रश्न, दिवाकर, मार्तंड, प्रभाकर ही सर्व कोणाची नावे आहेत? ए सूर्य, बी चंद्र, सी दिवस, डी प्रकाश. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्य. अडतीसवा प्रश्न, वा आनंदाची बातमी आहे यातील वा शब्दाची जात ओळखा. ए शब्दयोगी अव्यय, बी क्रियाविशेषण अव्यय, सी कर्मणी प्रयोग, डी केवल प्रयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी केवल प्रयोगी अव्यय. एकोणचाळीसवा प्रश्न, जर तू आलास तर मी येईल या वाक्यातील जर तर हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे? ए संकेतबोधक, बी उद्देश्यबोधक, सी स्वरूपबोधक, डी कारणबोधक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संकेतबोधक. चाळीसवा प्रश्न, प्रथमा हे कोणते विशेषण आहे? ए आवृत्तीवाचक संख्या विशेषण, बी क्रमवाचक संख्या विशेषण, सी अनिश्चित संख्या विशेषण, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्रमवाचक संख्या विशेषण. एक्केचाळीसवा प्रश्न, अतिशय तापड माणूस या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ए कडीचा नारद, बी कुंभकर्ण, सी कुपमंडूक, डी अकरावा रुद्र.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अकरावा रुद्र. बेचाळीसवा प्रश्न, खालील शुद्ध शब्द ओळखा. ए पुनर्जन्म, बी गृहपाठ, सी परीक्षा, डी पुनर्विवाह. याच्यामध्ये आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुनर्जन्म.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच प्रकारचा व्हिडिओ लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद.